Sri Lanka Bharat समुद्रात न थांबता 40 किलोमीटर अंतर पोहण्याचा विक्रम सोलापूरची कीर्ती भराडिया करणार आहे. सोलापुरातील विश्वविक्रमी सागरकन्या कीर्ती नंदकिशोर भराडिया वय 18 ही तिचा गेल्या वर्षी श्रीलंका ते भारत समुद्रात न थांबता पोहण्याचा विक्रम येत्या 20 सप्टेंबर रोजी करणार आहे. याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. जवळपास 40 किलोमीटरचं हे अंतर असून ते श्रीलंकेतील तलाई मणार ते भारतातील धनुष्यकोटी रामेश्वर असे आहे. 20 सप्टेंबरला पहाटे 2 वाजता श्रीलंकेतील तलाई मणार येथून कीर्ती भराडिया पोहण्यास सुरू करेल. हे अंतर 12 तासात पोहून पूर्ण करणार आहे. सोलापुरात तिच्या मुंबईच्या प्रशिक्षक रुपाली रेपाळे यांनी ही माहिती दिली.
कीर्तीचं सांगायचं झालं तर कीर्ती म्हणजे सोलापूरसारखं मुंबई म्हटलं तर त्या मानाने मोठं शहर होतं आणि समुद्रकिनारा आहे, तर नॅचरली जर तुम्हाला करायचं असेल तर संधी उपलब्ध आहे किंवा गोष्टी अवेलेबल आहेत. पण सोलापूरसारख्या शहरातून सागरी जलतरणकडे वळणं आणि त्यासाठी घरच्यांनी तसं प्रोत्साहन तिला देणं ही खूप मोठी बाब आहे. गोष्टींना, अडथळ्यांना पार करून तिच्या घरातून परवानगी मिळून फायनली ती मुंबईत राहून भरपूर सराव करून आता ती 19-20च्या दरम्यान पोहणार आहे. 19ला तिकडे आपण बोटने जातो, तिथे थांबतो बोटीत. मग जेव्हा स्टार्ट टाईम आहे तिचा रात्री 2चा, तर रात्री 2ला ती तलाई मनारवरून सुरू करणार आणि एक 10-12 तासांचा अंदाजे वेळ आहे पोहण्याचा. त्याच्यामुळे तिला कंटिन्यू पोहून ती इंडियाच्या समुद्रकिनाऱ्यावर फिनिश करणार.
या पत्रकार परिषदेस कीर्ती भराडिया, तिचे प्रशिक्षक श्रीकांत शेटे, अनिरुद्ध महाडिक, आई वडील उपस्थित होते.